नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोमात सुरू आहे. मतदानाला एक आठवडा बाकी असून ज्या त्या पक्षाचा उमेदवार मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार करतोय. तसंच काही ठिकाणी उमेदवार आगळावेगळा प्रचार करत मतदारांचं लक्ष केंद्रित करत आहे. दरम्यान संगमनेर विधानसभा मतदारसंघातून मायावतींच्या बहुजन समाज पार्टीनं उमेदवार दिलाय. गेल्या 24 वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले महाराष्ट्राचे प्रभारी रामचंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली सूर्यभान गोरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ते देखील जोरदार प्रचार करत मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत. विशेषतः मोटारसायकलवरून स्वतः फिरून प्रचार करत असल्यानं संपूर्ण मतदारसंघात चर्चेचा विषय ठरत आहे. मात्र सूर्यभान गोरेंनी चक्क संगमनेर तालुक्यावरच एक खास गीत रचलंय. या गीतामधून खास रचना देखील केली आहे. संगमनेर तालुक्यातील महत्त्वाच्या धार्मिक ठिकाणांचा खास उल्लेख या गीतामधून ऐकायला मिळतोय. त्यांनी DSNews24शी संवाद साधून पहिल्यांदाच हे गीत गायलंय. बघूयात सूर्यभान गोरेंनी संगमनेरवर गायलेले हे गीत फक्त DSNews24वर.
मी सूर्यभान गोरे, बहुजन समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार. माझी निशाणी हत्ती आहे आणि मी भाग्यवान आहे, या संगमनेर तालुक्यात जन्माला आलो याचं मला खूप आनंद आहे आणि म्हणून मी या संगमनेर तालुक्यावर अत्यंत प्रेम करतो. संगमनेरच्या भूमीवर माझं अतिशय प्रेम असल्यामुळं या संगमनेरच्या नावावर आणि संगमनेर तालुक्यावर मी एक गीत रचलेलं आहे, तर मी ते आपल्यासमोर सादर करतो. आहे बघा किती सुंदर तालुका माझा संगमनेर, आहे बघा किती सुंदर तालुका माझा संगमनेर. कोकण गावात निझर्णेश्वर, निमगावाला दुधेश्वर, समोर कानिपनाथाचं मंदिर, अवजीनाथ त्याचा भक्त थोर व तालुका माझा संगमनेर. आहे बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. मेंढवण गावात मोठे बाबा, कसारे गावाला कालिका माता, कवठे गावाला कमळेश्वर व तालुका माझा संगमनेर. आहे बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. तळेगावात बिरुबा राजा, नानस गावाला ज्ञाना राजा, निळवंड्याला जया मल्हार व तालुका माझा संगमनेर. आहे बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर.
पुणे नाशिक मार्गावर हरिबाबाचं आहे मंदिर, खांडगावाला खांडेश्वर व तालुका माझा संगमनेर. आहे बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. पोखरी गावात बाळेश्वर, प्रेमादेवी बसली किल्ल्यावर, डिग्रस गावाला बुवाजी थोर व तालुका माझा संगमनेर. आहे बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. जोरवे गावात दत्ता मंदिर, जगुबाईचा डोहा सातवर, नेमाबाई बसली कड्यावर व तालुका माझा संगमनेर. आहे बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. सय्यद बाबाचं सत्व थोर, सर्व धर्माला या आधार, निमून पिपळे गावाला अशी पीर व तालुका माझा संगमनेर. आई बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. तिघी बहिणीने केला विचार, आढळा माळुंगी प्रवरा तीर, मिळून आल्या एका जाग्यावर, म्हणून नाव पडलंय संगमनेर व तालुका माझा संगमनेर. इथे आहे मी उमेदवार व मतदान करा हत्तीच्या समोर, सूर्यभान जोडी तो कर व तालुका माझा संगमनेर. आई बघा किती सुंदर व तालुका माझा संगमनेर. सब शहरी एक संगमनेरी.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.